सहकारी शिक्षकाच्या पत्नीचाच केला शिक्षकाने विनयभंग, शिक्षकाविरुद्ध देवरी पोलिसात गुन्हा दाखल. गोंदिया जिल्ह्याचा देवरी शहरातील एका नामांकित विद्यालयाच्या एका शिक्षकानं शाळेतीलच एका सहकारी शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडली. शिक्षकाच्या पत्नीच्या तक्रारीवरून देवरी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला. शिक्षण क्षेत्रात एकीकडे गुड टच आणि बॅड टचचे धडे दिले जात आहेत, तर दुसरीकडे एका शिक्षकाकडूनच आपल्या शाळेतील शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. याविषयी संबंधित महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अपराध क्रमांक 53/25 भारतीय न्यायसंहिता 75(2) 79 या कलमांतर्गत आरोपी शिक्षक प्रकाश परशुराम याच्याविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल केला. सदर महिलाही अनुसूचित जातीच्या असल्यामुळे या गुन्ह्यामध्ये पुन्हा कलम वाढ करून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. कलम वाढ करण्यात आली, त्यामुळे या पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील करतात.
देवरी शहरामध्ये दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी एका शिक्षकाने एका आपल्या कलिग शिक्षकाच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीसोबत शाब्दिक उच्चार करून विनयभंगाचा प्रकार केलेला आहे. तर त्या अनुषंगाने देवरी पोलीस स्टेशन येथे दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपीस आपण ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्याला आपण सूचनापत्र देऊन योग्य ती कारवाई पुढची केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये नवीन BNSनुसार 75(2) व 79 हे सेक्शन्स लागलेले आहेत. परंतु पीडिता ही अनुसूचित जाती ची असल्याकारणाने या गुन्ह्यामध्ये कलमवाढ ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत 3(1) W1 2 व 3(2) VA अशा पद्धतीने कलमवाढ देखील झालेली आहे. ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कलमवाढ झालेली असल्याकारणाने सदरील तपास हा माझ्याकडे SDPO या नात्याने आलेला आहे.
Loknayak news.